बाजार समितीमध्ये कांद्याची विक्रमी आवक झालेली आहे. कांद्याची आवक वाढल्यामुळे 200 रुपयांनी कांद्याचे दर हे घसरले. आज सोलापूरच्या बाजारामध्ये जवळपास 1500 गाडी कांद्याची आवक झालेली आहे. मंगळवारी कांद्याला 1200 ते 1400 रुपये प्रति किलो इतका भाव मिळत होता.
नाशिक पोळ कांदा आवक 2000, किमान दर 500, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1200. आज भावात वाढ झाली. सोबत निर्मला
सीतारामनचा व्हिडिओ येणार आहे. लासलगाव आवक 7000, किमान दर 600, कमाल दर 1375, सर्वसाधारण दर 1270 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड आवक 3000, किमान दर 900, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1275 रुपये. जळगाव लाल कांदा आवक 2000, किमान दर 500, कमाल दर 1175, सर्वसाधारण दर 900 रुपये. सबस्क्राईब करा मित्रांनो असेच भाव पाहण्यासाठी. नंदुरबार आवक 2000, किमान दर 750, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 950. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. पुढे बघूया. देवळा आवक 30,000, किमान दर 300, कमाल दर 1260, सर्वसाधारण दर 1150. सर्वाकडे बाजारभाव वाढले आहे. पुणे आवक 9000, किमान दर 600, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1100 रुपये. अकलूज आवक 500, किमान दर 300, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 2000. कोल्हापूर आवक 4000, किमान दर 400, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1000. मित्रांनो, सबस्क्राईब केल्याबगैर कोणी जाऊ का. छत्रपती संभाजीनगर आवक 1800, किमान दर 200, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 600 रुपये. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकऱ्यासाठी योजना, कधी पैसे येणार कधी नाही, सर्व काही व्हिडिओ असतात, त्यामुळे सबस्क्राईब करा. मनमाड आवक 3000, किमान दर 300, कमाल दर 1380, सर्वसाधारण दर 1150 रुपये. कोपरगाव आवक 1620, किमान दर 500, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1175 रुपये. कोपरगाव पिंपळगाव सायखेडा आवक 5000, किमान दर 500, कमाल दर 1325, सर्वसाधारण दर 1100. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बारामती आवक 250, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1100. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब.